श्रीमंत अजून श्रीमंत होतो आणि गरीब गरीब का राहतो असं तुम्हाला कोणी विचारलं तर त्यांना ही घटना जी मी तुम्हाला सांगणार आहे ती फक्त ऐकून दाखवा. झालंय असं, छत्रपती संभाजीनगर ते पुणे या दरम्यान एक नवा महामार्ग तयार होतोय. मात्र तो अधिकृतपणे कोणत्या भागातून काढण्यात येईल हे सरकारला कळण्याआधीच काही बड्या व्यावसायिकांना समजलं आणि त्यांनी त्या आजूबाजूच्या जमिनी कवडी भावात विकत घ्यायला सुरुवात केली. आता ही जमीन होती कुणाची, तर गरीब शेतकऱ्यांची. आणि बिचाऱ्या शेतकऱ्यांना माहित देखील नव्हतं या भागातून असा असा प्रकल्प होणार आहे, त्यांच्या जमिनीवरून जाणार आहे, ज्याचा भाव उद्या लाखो करोडोंमध्ये जाणार आहे. ते भाबडे आपल्या शेतीला थोडा जास्त भाव मिळतोय म्हणून विकायला लागले आणि मग रोज अनेक व्यवहार सुरू झाले. महत्वाचं म्हणजे हा मॅप अधिकृतपणे सरकारकडून जारी करण्याआधीच सोशल मीडियावर व्हायरल झाला होता, ज्यामुळे पुणे आणि मुंबईतील व्यावसायिक बडे श्रीमंत लोक हा महामार्ग ज्या भागातून जातोय त्या भागी भागातील जमिनी खरेदी करण्यासाठी धावपळ करत सुटले. आता प्रश्न असा आहे की हा नकाशा फक्त तीन विभागांकडे असताना तो सोशल मीडियावर व्हायरल कसा झाला? याची चौकशी आता सरकार करणार आहे का? शेतकऱ्यांचं नुकसान होऊन श्रीमंत श्रीमंतांना अधिक श्रीमंत कोण करतंय असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. दरम्यान या विषयाबद्दल अजून काही महत्त्वाची माहिती समोर आली असून नेमकं हे प्रकरण कसं सुरू झालंय, कुठून सुरू झालंय, सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे महत्त्वपूर्ण अपडेट्स आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, कुठल्याही महामार्गाचा नकाशा तयार करायचा असेल तर त्यासाठी एक एजन्सी जी आहे ती नेमली जाते. त्या एजन्सीकडे हा नकाशा असतो. नकाशा तयार झाल्यानंतर तो संबंधित विभागाकडे आणि नॅशनल हायवे विभागाकडे सुपूर्त केला जातो. महत्त्वाचं म्हणजे M S R D C किंवा M S I D C या विभागाकडे देखील हा नकाशा जमा केला जातो. मीडियाने जेव्हा एम एस आर डी सीचे सीईओ रणजित हांडे यांना व्हॉट्सअपवर हा नकाशा पाठवला तेव्हा त्यांनी हा आमचा नकाशा असल्याचं कबूल केलं. मग आता हा नकाशा व्हायरल झालाय, त्यामुळे पुणे आणि मुंबईतील बिल्डर्स आणि व्यावसायिक लोक रोज दोन तीन डील करतायत. मिळालेल्या माहितीनुसार जमिनींचा रेट साडेदोन कोटी ते साडेतीन कोटी असा चालू आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तर आधीच जमिनीला सोन्याचा भाव आलाय आणि आता महामार्गामुळे कोट्यवधी रुपये कमावण्यासाठी अनेक लोक सक्रिय झालेत. ब्रोकर लोकही या परिसरात जमिनीचे व्यवहार करण्यासाठी धावपळ करतायत, पण शेतकऱ्यांना महामार्गाची माहिती नसल्याने ते कवडीमोल भावाने जमिनी विकतायत. जर खरंच रस्ता तिथून गेला तर मोठी किंमत मिळेल याची पुसटशी कल्पनाही या शेतकऱ्यांना नाहीये. सध्याच्या दरापेक्षा थोडा जास्त भाव मिळतोय म्हणून ते विकतायत आणि रोज अनेक व्यवहार यातच होत आहेत. आता ज्या महामार्गाचा नकाशा व्हायरल झालाय त्याबद्दल सांगायचं झालं तर महामार्ग छत्रपती संभाजीनगर ते पुणे असा आहे आणि तीन टप्प्यात याचं काम पूर्ण होणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी तर निविदा देखील निघाली आहे. हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर पुणे ते छत्रपती संभाजीनगर हे अंतर फक्त तीन तासात पूर्ण होईल असा दावा केला जातोय. सध्या या महामार्गावर आठ ते दहा तासांचा वेळ लागतोय, पण आगामी काळात येणाऱ्या रस्त्याचं मॅपिंग जे आहे ते अधिकृतपणे जाहीर केलं नसताना तो व्हायरल कसा झालाय? कुणी व्हायरल केलाय? शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावाने घेऊन भूसंपादनाद्वारे मिळणारे पैसे लाटण्याचं काम कोण करतंय? आता या प्रकरणाची चौकशी होणार का की हे सरकार श्रीमंताचं आहे हे दाखवून देणार, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला या प्रकरणात काय वाटतं? तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी आणि अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.